मंडळी, पती पत्नी व्यतिरिक्त कुटुंबात अनेक जण राहतात आणि जेव्हा सर्वजण एकत्र राहतात तेव्हा एखादी समस्या लवकर सुटते. पण जेव्हा कुटुंबातील सदस्य एकमेकांशी भांडतात तेव्हा अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. ज्योतिषशास्त्रात कुटुंब कलह दूर करण्याचे अनेक उपाय सांगितले आहेत, ते जाणून घ्या. त्या कुटुंबात रोज रोज भांडणे होतात, भावंड किंवा नवरा बायको यांच्यातील संभाषण वादाचे स्वरूप घेते, त्या घरात लक्ष्मी टिकत नाही असे सांगितले जाते. कुटुंब हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे, जिथे कुठलीही अपेक्षा न करता प्रेम, सुरक्षितता आणि अधिकार अशा गोष्टी मिळतात. पण जेव्हा अशा ठिकाणी दररोजची भांडणे होतात तेव्हा ती जागा, ते घर नकोस होते. पण ज्योतिषशास्त्रात कौटुंबिक कलह दूर करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील आणि लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहील. कौटुंबिक कलह दूर करण्यासाठी या ज्योतिष उपायांबद्दल जाणून घ्या. कौटुंबिक वादामागे कोणतेही ठोस कारण नसले तरी छोट्या छोट्या गोष्टींमुळे तणावाचे वातावरण निर्माण होते. आनंद, शांतता भंग पावते. घरातील अशा वातावरणामुळे कुटुंबातील सदस्यांना मानसिक, शारीरिक व आर्थिक नुकसान सहन करावे लागते. तसेच घरातील मुलांवरही याचा विपरीत परिणाम होतो. अशा प्रकारे पितृदोष किंवा ग्रहदोष यामागचे मुख्य कारण असू शकते. म्हणूनच हे ज्योतिष उपाय तुम्हाला कौटुंबिक कलह दूर करण्यास मदत करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या घरात कुटुंबातील सदस्यांमध्ये, पती पत्नीमध्ये किंवा शेजाऱ्यांसोबत वाद होत असेल तर दररोज सकाळी मिठाच्या पाण्याने घर पुसून टाका. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. यासोबतच घरातील वास्तुदोषही कमी होतात. पण लक्षात ठेवा, गुरुवार आणि शुक्रवारी मिठाच्या पाण्याने लादी पुसू नका. असे करणे शुभ मानले जात नाही. ग्रह नक्षत्रांमुळे घरात वाद होत राहतात, त्यामुळे एकदा तरी नवग्रहाची पूजा घरात करावी. असे केल्याने कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहते आणि कुंडलीत उपस्थित असलेल्या सर्व ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर होतात. यासोबतच कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नवग्रहाच्या पूजेमध्ये ज्योतिषीय मार्गदर्शन घ्यावे. अमावस्या किंवा श्राद्ध पक्षात पितरांना तर्पण किंवा अन्न अर्पण करावे आणि प्रत्येक शुभ कार्यात पितरांचे ध्यान करावे. तसेच कावळे, कुत्रे, गाई, पक्ष्यांना धान्य आणि मुंग्यांना पीठ खाऊ घालावे. पिंपळ किंवा वटवृक्षाला पाणी अर्पण करत राहा. असे केल्याने पितृदोष दूर होतो आणि पितरांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि प्रगती राहते. यासोबतच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. नवरा बायकोमध्ये अनेकदा भांडण होत असेल तर पत्नीने रात्री झोपण्यापूर्वी पतीच्या उशीखाली कापूर ठेवावा आणि सकाळी तो जाळून टाकावा आणि नंतर ती राख वाहत्या पाण्यात टाकावी. असे केल्याने दोघांमध्ये प्रेम टिकून राहते आणि नातेही घट्ट होते.
त्याचबरोबर घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज साजूक तुपाचा दिवा लावावा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानाची पूजा करा. सकाळ संध्याकाळ हनुमानासमोर पंचमुखी दिवा लावा आणि अष्टगंध लावून त्याचा सुगंध संपूर्ण घरात पसरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. या उपायाने मुलांना आजार, शिक्षणातील अडथळे, वाद इत्यादीपासून मुक्ती मिळते. अनेकांना पलंगावर जेवण्याची सवय असते. असे करणे अशुभ मानले जाते. तसेच जे लोक किचनमध्ये उष्टी भांडी ठेवतात, बाहेरचे बूट चप्पल घरात आणतात, ते घरात अनेक समस्यांना आमंत्रणे देतात. हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की अंथरुणावर जेवण करू नये. घरात बाहेरचे बूट आणि चप्पल आणू नका आणि स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. मंडळी, आपल्या धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. आपल्या धर्मात पिंपळ, तुळशी व शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. ते मानले जाते की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी एकच झाड आहे ते उंबराचे. त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. विष्णूने नृसिंह अवतारात हिरण्यकशिपूचा वध उंबरावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नृसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नखे उंबराच्या खोड्यात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह देखील थांबला. या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीत शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. चला तर मग आज जाणून घेऊया उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्याही दूर करतील. उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होतो. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे, 11 प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा आणि घरात सुखशांती राहते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला.
आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाका. रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन नामस्मरण करा. महिन्याभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंडी सावली असते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगले आहे. मंडळी, जर भावनात्मक विचार जर खूप प्रभावी असतील तर त्या व्यक्तीला त्या विचारांचा त्रास होतो. ते विचार पुन्हा पुन्हा डोकेवर काढून मानवी जीवन ढवळून काढत असतात. एखादी व्यक्ती बुडवताना वाचली, अपघातातून वाचली, आर्थिक व्यवहारात मोठी फसवणूक झाली, अशासारखे भावनात्मक विचार माणूस सहजासहजी विसरत नाही. अबोध मनातले विचार सकारात्मक व नकारात्मक दोन्ही प्रकारचे असू शकतात. आजचा दिवस अशुभ आहे, मला यश मिळणार नाही, माझ्या हातून खूप चूक होत आहे, मला चांगली संधी मिळत नाही, सर्व माझ्या विरोधात आहेत, हे नकारात्मक विचार माणसाच्या दुःखाला कारणीभूत होतात. नकारात्मक विचारांची साखळी अबोध मनात कार्यरत झाली की भय निर्माण होते, निराशा वाढते, उत्साह कमी कमी होत जातो, आत्मविश्वास कमी होत जातो. या सर्वांचा परिणाम सर्व शरीर संस्थावर होतो, ग्रंथीवर होतो, पेशींवर होतो. त्यामुळे माणूस आजारी पडू शकतो, दुःखी होतो. त्यामुळे सकारात्मक विचार करायला हवेत. आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी तसेच संपूर्ण नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोजच्या जीवनात मंडळी हे सांगितलेले उपाय तुम्ही नक्कीच करून पहा.